पुण्यातील Kothrud मध्ये पोलिसांनी तीन मुलींना मारहाण केलेली आहे आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप या मुलींनी केलाय. तसंच अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केल्याचा आरोप पीडित मुलींनी केलेला आहे. या प्रकरणामध्ये पीडित मुली आणि त्यांचे सहकारी सुद्धा आक्रमक झालेले आहेत. पोलिसांनी कोणतीही दाद दिली नाही, त्यामुळे पीडितांनी Pune पोलीस आयुक्तालय कार्यालयासमोर आंदोलन पुकारलेलं आहे. त्यांच्या आंदोलनाला साथ देण्यासाठी रोहित पवार सुद्धा त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
आम्ही इथे 10:30 वाजता बसलोय, 10:30 10:45 वाजेपासून. प्रेमा पाटील मॅडम Kothrud पोलीस स्टेशनच्या इथे होत्या, तिथे येऊन आमच्या समोर उभ्या राहून आमच्याकडे बघून हसून असं एकदम की तुम्ही काहीच नाही करू शकत.
वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली आंबेडकर आणि Sujat Ambedkar यांनी सुद्धा पीडित मुलींच्या न्यायासाठी पोलीस आयुक्तालयामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केलंय. छत्रपती संभाजीनगरच्या एका मिसिंग केसच्या चौकशी दरम्यान तीन मुलींना पोलिसांनी जातीवाचक शिव्या देऊन विनाकारण डांबून ठेवल्याचा आरोप होतोय.
ह्या ॲटिट्यूड.
त्याविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी तक्रारदार मुलींची मागणी आहे.
आज सकाळी आम्ही इथे 10:30 वाजता बसलो, 10:30 10:45 वाजेपासून. प्रेमा पाटील मॅडम Kothrud पोलीस स्टेशनच्या इथे होत्या, तिथे येऊन आमच्या समोर उभ्या राहून आमच्याकडे बघून हसून असं एकदम की तुम्ही काहीच नाही करू शकत.
हसून गेल्यात.
आज कुठेतरी सोशल हाऊसिंगमध्ये तिथं आता ठेवण्यात आलेली आहे. ती मुलीवर अन्याय झाला कसा आणि एवढ्या लेवलला तुम्ही जाऊन जर एन्क्वायरी करत असाल तर याच्यामध्ये नक्कीच काही काळंबेरं आहे. त्यामुळे दोन विषय आहेत. एक विषय ती केस ज्या मुलीची होती ती कुठली आणि दुसऱ्या बाजूला जातीवाचक ज्या पद्धतीने या मुलींबद्दल बोललं गेलं, समाजाबद्दल बोललं गेलं, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर तिथं कारवाई केलीच गेली पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मत आहे. इथं मुली 11 तास झालं इथं वेटिंगवर आहेत, पण पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांचं कुठेही त्या ठिकाणी म्हणणं नोंद करून घेतलेलं नाही, नाहीतर कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही.
तर या संदर्भात रोहित पवारांनी ट्वीट सुद्धा केलेलं आहे. ट्वीटमध्ये काय म्हटलंय पाहूयात. मागासवर्गीय मुलींवर जातीवाचक शेरेबाजी करणाऱ्या आणि त्यांना मारहाण करणाऱ्या Kothrud सह छत्रपती संभाजीनगर पोलिसांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संबंधित VIP केससाठी दबाव कुणी आणला, संबंधित निवृत्त पोलीस अधिकारी कोण आहे, झिरो पोलीस असलेली महिला, या सर्वांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील.
Zee 24 Taas.